जय महाराष्ट्र. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात मराठी माणसांचा श्वास असणारी शिवसेना पुढे पुढे वाढत गेली आणि शिवसेनेने भाजपला आपल्यासोबत घेऊन संपूर्ण महाराष्ट्रात भाजपचं जाळं विस्तारलं. उद्धव ठाकरेंसह बाळासाहेब ठाकरेंनी भाजपच्या मोठ्या नेत्यांना जवळ केले आणि भाजपा महाराष्ट्रासह देशभरात कशी वाढेल याचा प्रयत्न बाळासाहेब ठाकरे यांनी केला. मात्र ज्या शिवसेनेने भाजपला अंगा खांद्यावरती खेळवलं, महाराष्ट्रात वाढवलं, त्याच भाजपच्या नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं काम केलं. गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जो काही राजकारणाचा सत्यानाश झाला आहे त्याला संपूर्णपणे भाजपा जबाबदार आहे. उद्धव ठाकरेंशिवाय आता महाराष्ट्रात कोणाचंही पान हलू शकत नाही, आता भाजपच्या नेत्यांना समजून आलंय. उद्धव ठाकरेंना आपण दूर केल्यानंतर भाजपा कशी महाराष्ट्रात संपते हे आता त्यांना समजू लागलंय. मित्रांनो, आणि महाराष्ट्रात आता भाजपामध्ये मोठी बंडाळी सुरू झाली असून मोठा राजकीय भूकंप सुरू झाला आहे. उद्धव ठाकरे सोबत असताना महाराष्ट्रात लोकसभेला बेचाळीस जागा यायच्या, परंतु उद्धव ठाकरेंनी साथ सोडली आणि महाराष्ट्रात भाजपा तेवीसवरून डायरेक्ट नऊवरती येऊन पोहोचली. म्हणजे उद्धव ठाकरेंसाठी महाराष्ट्र आणि भाजपासाठी उद्धव ठाकरे किती महत्त्वाचे होते हे आता भाजप नेत्यांना उमगून आलंय. त्यामुळे भाजपातील एक गट आता उद्धव ठाकरेंना सोबत घ्या, उद्धव ठाकरेंशिवाय महाराष्ट्रात भाजपा कदापिही वाढू शकत नाही, कारण की शिवसेना हीच महाराष्ट्राची पाळंमुळं आहेत. त्यामुळे भाजपच्या नेत्यांनी आता ठाकरेंना गळाला घालण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी भाजपला दूरच ठेवण्याचा आता प्रयत्न सुरू केला आहे. भाजपचा एक गट असा म्हणतोय की उद्धव ठाकरेंना आगामी विधानसभेला आपण सोबत घ्यावे आणि ठाकरेंशिवाय ठाकरेंबरोबर जाऊन सत्ता स्थापन करावी, अशा प्रकारच्या सध्या भाजपच्या एका गटाच्या सध्या प्रयत्न चालू आहे. मात्र उद्धव ठाकरे याला काय दुजोरा देतील का हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, उद्धव ठाकरेंची आमदार खासदार फोडले, पक्षचिन्ह भाजपच्या नेत्यांनी फोडून टाकला, परंतु आता उद्धव ठाकरेंनी स्वतः शिवसेना स्वतःच्या बळावरती उभी केली आणि आता भाजपा जवळ येऊ पाहते, तर त्यांना शिवसैनिक कदापिही माफ करणार नाही हे ठाकरेंना माहीत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे भाजपला जवळ करतील का हा देखील तेवढाच मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, आपणाला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा उद्धव ठाकरेंनी भाजपला जवळ करावं का? आपल्या प्रतिक्रिया अतिशय जोरदारपणे आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.